मग आता पुढचा जो तुम्हाला पुरस्कार दिसतोय यावर बरेचदा एम पी एस सीने प्रश्न विचारलेले आहे. जो महत्वाचा एक आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे त्याचं नाव आहे रॅमन मॅगसेसे पुरस्कार, जो दोन हजार पंचवीसचा नुकताच जाहीर झालेला आहे. एक भारतातील एका संस्थेला भेटला, त्यामुळे यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात असू द्या. सदुसष्टवा क्रमांक, क्रमांक कितवा आहे? सदुसष्टवा क्रमांकाचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस. तुम्हाला याचा क्रमांक सुद्धा माहीत पाहिजे, कारण का बरेचदा क्रमांकच आपण लक्षात ठेवत नाही आहे आणि क्रमांकावर कोणत्या क्रमांकाचा पुरस्कार आहे हे सुद्धा आपल्याला विचारलं जातं. मग का बघा एज्युकेट्स गर्ल्स, आता याचे विजेते जर बघितले तर एज्युकेट गर्ल्स नावाची संस्था आहे भारतामधली, यांना पुरस्कार मिळालेला आहे. तसंच शाहिना अली या मालदीवच्या आहे आणि फ्लेवियानो अँटोनियो यल विलान्युया हे फिलिपिन्सचे आहे. आता हे कोण आहे लक्षात असू द्या, तुम्हाला इथे दिसेल. आता हे शाहिना अली मालदीवची आहे आणि फाउंडेशन एज्युकेट गर्ल्स ग्लोबली हे जे संस्था आहे लक्षात असू द्या, ही भारतातली संस्था आहे. आणि शेवटचे फ्लॅव्हिनियो अँटोनियो हे फिलिपिन्सचे, आता हे व्यक्ती आहे, ठीक आहे, ही महिला, हे पुरुष आणि ही संस्था आहे, लक्षात असू द्या. तुम्हाला त्यांच्या नावावरून कधी कधी वाटतं फ्लॅव्हिनियो म्हणजे तुम्हाला वाटतं की ही महिला आहे, म्हणजे पुरुष आहे, लक्षात असू द्या. मग आता हे जे महत्वाच्या भारतातल्या एखाद्या संस्थेला जर हा पुरस्कार मिळत असेल त्यावर शंभर टक्के आयोग काय करतो, प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार.